भारतीय चित्रपटसृष्टीत काही कलाकार असे असतात की त्यांचे आयुष्य अल्पकाळाचे असले तरी त्यांच्या कर्तृत्वामुळे ते सदैव स्मरणात राहतात. स्मिता पाटील हे त्याच तेजस्वी नक्षत्रांपैकी एक. आपल्या नजरेतून जणू समाजाचे आयुष्य पडद्यावर जिवंत करणारी ही अभिनेत्री आपल्या प्रभावी अभिनयाने आणि साध्या सरळ आयुष्याने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत राहिली. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या जीवन प्रवासाला आणि त्यांच्या कलाकृतींना एक मानाचा मुजरा करणे ही खरी आदरांजली ठरेल. नमस्कार मंडळी, Natyavishwas Pune या आमच्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. अष्टपैलुत्वाचे प्रतीक असलेल्या दिवंगत भारतीय अभिनेत्री स्मिता पाटील यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज स्मिता पाटील यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवास व अभिनय कारकिर्दीवर प्रकाश टाकणार आहोत. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी पुणे जिल्ह्यातील एका मराठी कुटुंबात स्मिता पाटील यांचा जन्म झाला. त्यांचे वडील शिवाजीराव पाटील हे महाराष्ट्रातील एक प्रतिभाशाली नेते, तर आई विद्या पाटील या समाजसेविका होत्या. या सुसंस्कारित वातावरणात वाढलेल्या स्मिताने लहानपणापासूनच सादरीकरण, वक्तृत्व आणि कलेची आवड जोपासली. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुणे दूरदर्शनावर त्यांनी वृत्तनिवेदिका म्हणून काम केले आणि याच काळात त्यांचा मोहक चेहरा आणि आत्मविश्वासपूर्ण व्यक्तिमत्व अनेकांच्या नजरेत भरले. चित्रपटसृष्टीत त्यांचा प्रवेश एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झाला. सर्वप्रथम त्यांनी राजा शिव छत्रपती या द्विभाषिक ऐतिहासिक चित्रपटात काम केले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये जब्बार पटेल दिग्दर्शित सामना या अजरामर मराठी चित्रपटात त्यांनी एक छोटीशी परंतु महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. या चित्रपटात त्यांनी डॉक्टर मोहन आगाशे, डॉक्टर श्रीराम लागू आणि निळू फुले यांसारख्या दिग्गज मराठी अभिनेत्यांसोबत काम केले. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली सुप्रसिद्ध हिंदी चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल दिग्दर्शित चरणदास चोर या चित्रपटातून हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. परंतु त्यांच्या अभिनय कारकिर्दीला खरी भुरळ पडली ती म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तर साली प्रदर्शित झालेल्या भूमिका या हिंदी चित्रपटामुळे. त्यानंतर त्यांनी समांतर सिनेमाच्या वाटेवर ठाम पावले ठेवली आणि बाजार, अर्थ, नमक हलाल, चक्र, मिर्च मसाला यांसारख्या हिंदी चित्रपटात प्रभावी भूमिका साकारल्या. मराठी सिनेमे त्यांनी जैत रे जैत आणि उंबरठ्यासारख्या चित्रपटांमधून सामाजिक प्रश्नांना भिडणाऱ्या स्त्रीचे जिवंत आणि ताकदीचे चित्रण केले. स्मिता यांच्या अभिनयाची खासियत म्हणजे त्यांचे पात्र पडद्यावर आल्याबरोबर त्या खऱ्या वाटू लागल्या. चक्रमधील मुंबईच्या झोपडपट्टीतील संघर्षशील बाई असो किंवा मिर्च मसालामधील अत्याचाराला प्रतिकार करणारी स्त्री असो, स्मिता यांनी प्रत्येक व्यक्तिरेखेला सत्तेची किनार दिली.
अर्थमधील त्यांची आधुनिक पण आतून कोलमडलेली स्त्री प्रेक्षकांच्या मनात कायमस्वरूपी घर करून राहिली आहे. उंबरठामधील सुधारगृह चालवणाऱ्या स्त्रीची भूमिका तर स्त्री शक्तीचे प्रतीकच ठरली. त्यांच्या या असामान्य अभिनयासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले. भूमिका या चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. चक्रसाठी देखील त्यांना राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शिवाय फिल्मफेअर आणि राज्य पुरस्कारांसह अनेक सन्मानांनी त्यांच्या कलेची दखल घेतली गेली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारत सरकारकडून त्यांना पद्मश्री पुरस्काराने गौरविण्यात आले. हा त्यांच्या कर्तृत्वाचा शिखरबिंदू मानला जातो. स्मिता पाटील या सक्रिय स्त्रीवादी होत्या आणि मुंबईतील विमेन्स सेंटरच्या सदस्य होत्या. त्यांनी आपल्या विविध चित्रपटांमधून स्त्रियांच्या प्रश्नांना पडद्यावर आणण्याचा प्रयत्न केला. त्या समाजकार्यामध्येही सहभागी होत्या. आपल्या पहिल्या राष्ट्रीय पुरस्काराची रक्कम त्यांनी दानधर्मासाठी दिली होती. स्मिता पाटील यांचे वैयक्तिक आयुष्यही प्रेक्षकांना नेहमीच उत्सुकतेचे विषय ठरले. अभिनेते राज बब्बर यांच्याशी त्यांचे जवळचे संबंध आले. या नात्यातून त्यांना एक मुलगा झाला, तो म्हणजे प्रख्यात अभिनेता प्रतीक बब्बर. मात्र स्मिता यांचे आयुष्य खूप लहान राहिले. प्रतीकचा जन्म झाल्यानंतर केवळ काही दिवसातच प्रसूतीनंतर आलेल्या गुंतागुंतीमुळे तेरा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी केवळ एकतीसाव्या वर्षी स्मिता पाटील यांचे निधन झाले. भारतीय चित्रपटसृष्टीने एका तेजस्वी तारकाला या क्षणी गमावले. स्मिता पाटील यांच्या जाण्याने केवळ हिंदी व मराठी चित्रपटसृष्टीतच नव्हे तर एकंदरीत भारतीय कलाक्षेत्रात शोककळा पसरवली. सामाजिक प्रश्नांवर ठोस भूमिका घेणाऱ्या त्यांच्या व्यक्तिरेखा आजही प्रेरणा देतात. त्यांनी मांडलेला स्त्रीचा सशक्त आणि स्वाभिमानी चेहरा आजच्या पिढीतही अभिनेत्रींसाठी आदर्श ठरतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Natyavishwas Pune या चॅनलचे पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.